प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि ऐतिहासिक निर्णय जाहीर केले आहेत. गेल्या काही वर्षांपासून निसर्गाच्या लहरीपणामुळे, बाजारभावातील चढउतारामुळे आणि वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकरी अडचणीत सापडला होता. अशा परिस्थितीतच 26 जानेवारी 2026 निमित्त राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य, सुलभ कर्ज व्यवस्था आणि थेट मदत देणारे महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन हे निर्णय घेतल्याचे या ठिकाणी स्पष्ट केले आहेत. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पाहून घ्या, राज्यातील अल्पभूधारक शेतकरी म्हणजेच 5 एकरपेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांसाठी 1 लाख रुपयांपर्यंतची मदत मिळणार अशी मोठी चर्चा सध्या सुरू आहे. ही मदत थेट रोख स्वरूपात किंवा विशेष आर्थिक सहाय्याच्या माध्यमातून दिली जाऊ शकते, अशी माहिती विविध मीडिया रिपोर्ट्समधून या ठिकाणी समोर येत आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची सूचना पाहून घ्या. याबाबत अद्याप अधिकृत GR देखील जाहीर झालेला नसला तरी प्रजासत्ताक दिनानिमित्त सरकारकडून मोठी घोषणा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यामुळे तुम्ही योग्य वेळी आणि योग्य तुमचे या ठिकाणी लक्ष राहू द्या. आता पुढीलच मुद्दा जाणून घ्या. पीक कर्जावर तारण शुल्क पूर्णपणे माफ, 1 जानेवारी 2026 पासून अंमलबजावणी. तर शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा आणि ठोस निर्णय म्हणजेच 2 लाख रुपयांपर्यंतच्या पीक कर्जावर तारण शुल्क या ठिकाणी माफी. पूर्वी शेतकऱ्यांना पीक कर्ज घेताना बँकांकडून तारण शुल्क या ठिकाणी आकारले जात होते. ही रक्कम अनेक शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक भार देखील या ठिकाणी ठरत होती. तर आता नवीन निर्णयानुसार 1 जानेवारी 2026 पासून 2 लाख रुपयांपर्यंतच्या पीक कर्जावर तारण शुल्क पूर्णपणे त्यांचे त्या ठिकाणी माफ आहे. तर हे माफ केल्यामुळे कर्ज प्रक्रिया तुमची त्या ठिकाणी जलद होईल. शेतकऱ्यांना अतिरिक्त पैसे देखील त्या ठिकाणी भरावे लागणार नाहीत. अल्पभूधारक व मध्यम शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होईल. या निर्णयाचे अधिकृत पत्रक म्हणजेच GR देखील शासनाने प्रसिद्ध केलेले आहे. आता जाणून घ्या, शेतकऱ्यांना दुहेरी भेट, PM Kisan plus Namo Shetkari Yojana. 2026च्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांच्या खात्यात दोन मोठ्या योजनांचे पैसे जमा होण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी म्हणजेच 8वा हप्ता नेमका कधी? तर PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाल्यानंतर महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची या ठिकाणी वाट पाहत आहेत. तर मीडियाच्या रिपोर्टनुसार हा हप्ता 1 जानेवारी 2026 किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो असे सांगितले होते. पण अद्यापर्यंत हा हप्ता जमा झालेला दिसत नाही. तर हा जो हप्ता आहे तो जानेवारी एंडिंग पर्यंत हा खात्यात यायलाच पाहिजे.
आणि हप्त्याची रक्कम जी आहे ती 2000 रुपये. मात्र या ठिकाणी जाणून घ्या, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे किंवा कृषी विभागाकडून अद्याप अधिकृत घोषणा देखील या हप्त्याची या ठिकाणी झालेली नाही. आता जाणून घ्या, PM किसान सन्मान निधी 22वा हप्ता नेमका कधी येणार? तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढील जो आहे तो 22वा हप्ता हा जानेवारी एंडिंग पर्यंत ते फेब्रुवारी 2026 पर्यंत जमा होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आता थोडक्यात माहिती पाहून घ्या. 21वा जो हप्ता होता तो 19 नोव्हेंबर 2025 रोजी दिला गेला. तसेच लाभार्थी शेतकरी सुमारे 9 कोटी इतके होते. तर वितरित रक्कम जी आहे ती 18,000 कोटी रुपये इतकी वितरित रक्कम आहे. तर 22वा हप्ता देखील थेट म्हणजेच डीबीटी पद्धतीने म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमचा त्या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. आता पाहून घ्या, वर्धा जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी देखील विशेष पॅकेज. विदर्भातील वर्धा जिल्ह्यात सप्टेंबर ते ऑक्टोबर 2025 मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे या ठिकाणी संत्रा बागांचे मोठे नुकसान देखील झाले होते. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 12 कोटी 38 लाख रुपयांचे विशेष पॅकेज देखील या ठिकाणी जाहीर केले आहे. आता पॅकेजचा ह्या तपशील जाणून घ्या. लाभार्थी शेतकरी हे 8,999 म्हणजेच जवळजवळ 9,000 इतके आहेत. तसेच गावांची संख्या जी आहे ती 315 गावे आहेत. तर नुकसानग्रस्त क्षेत्र 5,506 हेक्टर म्हणजेच 5.5 हेक्टर, 5,500 हेक्टर इतके क्षेत्र. तर लाभाचे वितरण जे आहे ते थेट बँक खात्यात डीबीटी पद्धतीने हे पैसे जमा होणार आहेत. हे पॅकेज आर्वी, कारंजा आणि आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा आधार या ठिकाणी ठरणार आहे. आता शासनाच्या स्पष्ट सूचना आणि पारदर्शकता या ठिकाणी महत्त्वाची आहे. सरकारने निधी वाटपाबाबत काही महत्त्वाच्या सूचना देखील दिलेल्या आहेत, त्या पाहून घ्या. कोणत्याही शेतकऱ्याला दुहेरी लाभ या ठिकाणी मिळू नये, म्हणजेच डबल लाभ हा शेतकऱ्याला मिळू नये. निधी योग्य कारणासाठीच त्याचा वापरला जावा आणि लाभार्थी यादी ही जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे. यामुळे मदत प्रक्रिया पारदर्शक आणि विश्वासार्ह याच्या माध्यमातून ठरणार आहे. आता आपण आपल्या संपूर्ण व्हिडिओचा आणि या संपूर्ण योजनेचा निष्कर्ष काय सांगतो ते एकदा सोप्या भाषेत या ठिकाणी पाहून घेऊया. शेतकऱ्यांसाठी आशेचा नवा किरण. 26 जानेवारी 2026 निमित्त जाहीर झालेले हे निर्णय शेतकऱ्यांसाठी केवळ आर्थिक मदतच नाही तर आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची हमी असणार आहेत. कर्ज प्रक्रिया देखील सुलभ होईल, थेट खात्यात देखील तुमच्या मदत मिळेल आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष पॅकेज देखील याच्या माध्यमातून जाहीर होणार आहे. हे सर्व निर्णय महाराष्ट्रातील शेती क्षेत्राला नवसंजीवनी देणारे या ठिकाणी ठरणार आहेत. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.